लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुलबाळ होत नसल्याच्या कारणातून पतीची हत्या करणाऱ्या पत्नीला अटक करून न्यायालयात हजर केलं असता तिला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. इतर संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. सुनीता नागेश शिंदे असे अटक करण्यात आलेल्या संशयित पत्नीचे नाव आहे. भावसार मूलचंद पवार उर्फ बाल्या हा खेळणी विक्रेता भेटायला आला असता सुनीतासह इतर चौघांनी धारदार शस्त्रानं आणि लाथ्याबुक्क्यानं मारहाण करून त्याची हत्या केली होती. मृत भावसार याची पहिली पत्नी निर्मा पवार हिच्या फिर्यादीवरून अडगाव पोलिसात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलबाळ होत नाही या कारणातून 2 सख्ख्या भावांच्या मदतीने दुसऱ्या पतीचा खून केल्याची घटना अडगावजवळ हिंदुस्थान नगर येथील सिल्वर ओक हाऊसमागे शुक्रवारी रात्री उघडकीस आलेली होती. या प्रकरणी अटक केलेल्या पत्नीला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली असून इतर चौघा मारेकऱ्यांच्या शोधार्थ पोलीस पथके रवाना करण्यात आलेली आहे. सुनीताचे भाऊ राज नागेश शिंदे, अदित नागेश शिंदे, दीपक आणि एका अनोळखी संशयिताच्या शोधासाठी 2 पथके वाशिम, यवतमाळ, परभणी तसेच गुजरात तसेच सुरत येथे रवाना करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.